नावाचं गाव, ते ओतूर गाव आहे, जिथं माझ्या तुकोबारायांच्या सद्गुरूंची काय आहे? जिवंत समाधी आहे. आणि चोवीस मे चोवीस मे दोन हजार पंचवीस ला बाबाजी चैतन्यांचा समाधी सोहळा आहे. आणि त्या निमित्तानं संपूर्ण वारकरी संप्रदायानं, महाराष्ट्रानं न भूतो न भविष्यती आपला पुढचा सोहळा आपण पाहू का नाही माहित नाही, पण तीनशे पंच्याहत्तर सोहळा ज्याला उघड्या डोळ्याने पाहिजे ना, तर अठरा मे ते पंचवीस मे, चोवीस मे ला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिथे येणार आहेत बाबाजी चैतन्यांच्या पुण्यतिथीला. जमलं तर आपल्याला आपल्या आयुष्याचा काही हिस्सा असेल ना, काय चोरून म्हणून काय ठेवलं असेल ना, दहा पाच रुपये त्या सत्कार्याला लावा आणि माझ्या तुकोबराच्या वैकुंठ गमन सोहळ्याचा साक्षीदार व्हा. मला नाही माहिती चारशे सोहळ्याला आपण असू का नसू, मला नाही माहिती मला, पण ऐका, एकदम जवळ आहे बरं का, जवळ आहे सोहळा. अरे काय ते बोलण्याचाच विषय नाही तो, माझा वाणीचा विषय नाही, प्रचार प्रसार नाही आलो, पण आपण इथं राहतोय, या महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये राहतोय. ही महाराष्ट्राची मायभूमी नुसती ती भूमी नाही आहे, या भूमीला इतिहास आहे, या भूमीला रक्तरंजित इतिहास आहे. घोड्याच्या टापानं आणि शाहिरांच्या डफानं खलखललेली ही माती आहे आणि म्हणून या मातीला रंग आहे. ऐका ऐका माझ्या महाराष्ट्राच्या मायभूमीतल्या माणसांनो, ऐ सोळाशे एकतीस सालात आ रग लागती, रग पांघरायची नाही. शंकर बापू आपेगावकर तुमच्या दोघांकर सजेशन. सकाळच्या पारी उठलं ना, जसं भगवंताचं नामस्मरण करतो, मृदुंग क्षेत्रामधला एक वैभवशाली संपन्न असणार, परदेशापर्यंत स्वतःचा मृदुंग पाठीवर टाकून नेणार शंकर शंकर बापू आपेगावकर म्हणून एक नाव होऊन गेलं. परदेशामध्ये भजनासाठी जात असताना विमानातून उतरताना स्वतःचा पखवाज स्वतःच्या खांद्यावर घेतला. शिष्यमंडळी जवळ होते. एका मुलाखतकारांना विचारलं, एवढे शिष्य जवळ असताना तुम्ही पखवाज स्वतःच्या खांद्यावर घेतला? ते म्हणले खांद्यावर म्हणून इथं आलो. कळतंय ना, पखवाज खांद्यावर आहे म्हणून इथपर्यंत आलो. आणि बोलू का, अच्छा माऊली तुकोबरायचं नाव घेतो ना, म्हणून तुम्ही मंडळी माझ्या समोर बस. हात लावल्यानंतर आवाज येतो तो भाग वेगळा आहे. शाईपुडला थाप टाकल्यानंतर आवाज येईल ना तो भाग वेगळा. पण आपेगावकरांनी हात शाईपुडावरून काढल्यानंतर अर्धा मिनिट मंडपामध्ये आवाज चालायचा, त्याला ताकद मानली. ठेवला विठ्ठल.
रामेश्वर भट्टांनी समाजाला सांगितलं, अनेक प्रकारे परीक्षा पाहिल्या, अनेक प्रकारे, पण परीक्षेला पास झाले माझे तुकोबाराय. आणि एवढी ख्याती, एवढी ख्याती, एवढा अधिकार माझ्या तुकोबरायांचा, काय सांगू माझ्या तुकोबरायांचा अधिकार. तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत राजा, वयाचे बेचाळीस वर्ष आयुष्यमान माझ्या तुकोबरायचं. पण बेचाळीस वर्षापर्यंत अठ्ठावीस वर्ष संसार केला, एक नाही दोन पत्त्यांचा संसार त्यानं सुखाचा केला. पण अठ्ठावीसव्या वर्षी उपमर्ती झाली. भंडाऱ्याच्या गोराड्याच्या डोंगरामध्ये भजन करत असताना सगळ्यात मोठा आधार दिला असेल तर धर्मपत्नीनं, माय माऊलीनं आशीर्वाद दिला. बऱ्याच मंडळींच्या लेखी, बऱ्याच ऐकण्यामध्ये आमच्या आऊसाहेबांचा हिसाब चुकलेला आहे. ऐकताय ना तुम्ही? धर्मपत्नीबद्दलचा हिसाब चुकलेला आहे आमचा ऐकण्यामध्ये. बोलू का? भजनाला जाणाऱ्या नवऱ्याची भाकर घेऊन जाणारी बाई आहे का इथं कुणी? अय आजोबा, नवरा भजनाला गेलाय आणि त्याची काय घेऊन जायची भाकर. मोडदा बसावला त्याचा, काम लेकरं बाळं टाकली, गुरं उपाशी मरते, भजनाला चालला बोंबलत. नाही राजा, नाही. संसारात चैन नाही, संसारात समाधान नाही, मन लागत नाही. माझ्या तुकोबराने जाग येईल तेव्हा दोन अडीच तीन वाजता उठावं, धोतर खांद्यावर ठेवावं, इंद्रायणीवरती स्नान करावं, तिकडं वाट दिसत तिकडे निघून जावं. आई साहेबांनी उठायचं सकाळी. गुळवे गल्लीच्या एकुलत्या एक मालकाची मुलगी आहे, पुण्यातली गुळवे गल्ली ही आताची, त्या गुळवे गल्लीचा अख्खा मालक तीनशे एकर ऊस, त्याची एकुलती एक असणारी आऊसाहेब जिजाई तुकोबरायांची धर्मपत्नी आहे. पण संसाराची हकीकत कधी बापाला सांगितलं नाही. पोटकी पोरगी असावी ना ती या प्रकारची. बोलू का? भाग्यवान माणसाच्या जन्म पोटी जन्म घेते ना ती पोरगी असते. पोरगी सांभाळण्याकरता आयुष्यामध्ये एक ताकद लागते आणि त्या पुण्यवान माणसाची एकुलती एक मुलगी सकाळी उठावं, दुष्काळ पडलेला आहे, उमराखाली जावं, वाळलेली उमरं गोळा करावी, कुटायची, त्याचा लगदा करायचा, त्या आहारावरती त्याच्या रोट्या बनवायच्या, मिठाचं पाणी गाडग्यामध्ये करायचं, त्या वाळलेल्या उमराचा लगदा केलेल्या त्या रोट्या आणि मिठाचं पाणी डोक्यावर घ्यायचं आणि देहू पासून घरातून निघाल्यानंतर घोराडे असो, भामचंद्र असो किंवा भंडार डोंगर असो, तिथपर्यंत जायचं. घोरड्यावर नाही भेटले पुन्हा डोंगर उतरून यायचं, भंडाऱ्यावर जायचं, तिथं नाही भेटले भामचंद्रावर जायचं. महाराज, आऊसाहेब तुकोबारायांना बुवा बोलायचे. बुवा, घरातनं निघताना सांगून का बरं येत नाही तुम्ही? किती त्रास होतो. महाराजांनी सांगायचं, येत नको जाऊ तू, असं कसं नको येऊ, तुम्ही उपाशी पोटी भजन करायचं आणि आम्ही घरी जेवायचं, बरं वाटतं का? महाराजांनी सांगितलं, सकाळी गावातून निघाल्यानंतर तीन वाटा आहेत. उठल्यानंतर बाहेर आल्यानंतर वाटाला कान लावायचं, ज्या वाटेनं विठ्ठल विठ्ठल दोन्ही समजून जायचं, त्या वाटेनं तुझा तुका गेला. अरे काय ताकद आहे माझ्या तुकोबराच्या पावलामध्ये. मातीवर उमटणारी पावलं सुद्धा भजन करतात, हे माझ्या तुकोबराचं वैभव. विठ्ठल. साडेबारा वाजले, एक वाजले, दुपारचा टाइम झाला, उन्हाचा रखरख ऊन आहे. भंडारा डोंगरावर आई साहेब आलेत. भजन करून करून सर्वांगातून घाम चाललाय, चेहऱ्यावर घाम आलाय. डोक्यावरचं टोपलं खाली उतरवलं, पाण्याची घागर खाली ठेवली, डोक्यावरचा पदर काढला आणि तोंडावरचा घाम माझ्या तुकोबराच्या आऊसाहेबांनी पुसला. बुवा बस ना आता, किती भजन करणार, बस ना आता, चूळ भरा, पहिलं दोन घात जेवून घ्या. मी काय म्हणते, ज्याच्यामुळे संसार संसाराचं वाटोळं झालं, ज्याच्यामुळे तुम्हाला भिकायला लागावं लागलं, त्याच्यामुळे जग निंदा नारस्ती करतंय, तुम्ही त्याला सोडून का देत नाही बरं? तुम्हाला एवढा त्रास होतो ना त्याचा, तुम्ही एवढे हाल अपेक्षा भोगता ना, तुम्ही एवढे निंदा नारस्तीला गेलात ना, जग तुच्छ समजतंय ना तुम्हाला, वाईट समजतंय ना, तुम्ही त्याला सोडून का देत नाही बरं? माझ्या तुकोबरायानं आकाशाकडे पाहावं, कसं समाधान करायचं आऊसाहेबाचं? आऊसाहेबांना सांगायचं, ऐक ना, तुझ्या बापाच्या घरी एवढी श्रीमंती असताना माझ्यामुळं तुला एवढे हाल होताना, तुझ्या अंगावर कपडे व्यवस्थित नाहीये, तुला खायला प्यायला व्यवस्थित नाही, एवढा त्रास होतो ना, मग मी असं म्हणतो तू मला सोडून का बरं जात नाही? आऊसाहेबांनी हात पुढं करायचा, तुकोबराच्या तोंडावर हात ठेवला. ओ ऐका, तुम्ही माझे धनी आहात, तुम्ही माझे मालक आहात, तुम्ही माझे सर्वस्व आहात, तुमच्याशिवाय नाही जगू शकत मी, तुमच्याशिवाय नाही राहू शकत मी, तुकोबा बुवा तुमच्याशिवाय नाही राहू शकत मी. असं कसं बोलवतो तुम्हाला? अगं जशी तू माझ्याशिवाय राहू शकत नाही ना, तसा मी सुद्धा त्याच्याशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी एवढी मोठी परीक्षा आहे. संसार लयाला गेला, संसार लयाला गेला. एक दिवस केलेला परमार्थ सुद्धा रामेश्वर भट्टांना गावकऱ्यानं दगडाला बांधून इंद्रांच्या डोहामध्ये बुडवला. इंद्रांच्या डोहावर माझ्या तुकोबर आहे, दोन लेकरं साहेब बाजूला बसले. बुवा, आजपर्यंत देवाच्या नावाखाली भगवंताच्या भजनापायी तुम्ही संसार बुडवला, ज्याच्या करता एवढं सगळं केलं ना, तो परमार्थ सुद्धा आज तुमचा पाण्यामध्ये बुडवला.
तुकोबारायांनी सांगितलं, तुम्ही घरी जा, तू तुझा संसार, तुझी लेकरं, तू सुखाने राहा, मी मात्र इथून उठणार नाही, नाही उठणार. म्हणजे वेगळ्या पद्धतीने परीक्षा पाहिली, सगळ्या पद्धतीने परीक्षा पाहिल्यानंतर जेव्हा दृष्टिक्षेपामध्ये उंची कळली ना, त्यावेळेला माझ्या रामेश्वर भट्टानं संपूर्ण जगाला ओरडून सांगितलं, अरे आपला माणूस आपलं गुण गाईल याच्याबद्दल वाद नाही, आपल्या पक्षातला माणूस आपला प्रचार करेल याच्याबद्दल वाद नाही, पण वैर्याला सुद्धा जेव्हा कळतं ना का एवढा श्रेष्ठ आहे. कालची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस, कालची तारीख आहे तीन तीन एप्रिल दोन हजार, बरोबर आहे ना?
एकवीस.
आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी,
शिवाजी महाराज एक्सपायर.
किती? तीन एप्रिल काय तारीख होती? काय घडलं होतं?
शिवाजी महाराज.
महाराजांनी या लोकीची यात्रा संपवली होती. महाराज छत्रपती शिवाजी महाराज भाग्यवान आहे बरं का आपण. त्या तालुक्यात त्याच्या जवळ त्या मातीमधली माणसं आहेत, ते रक्त आहे आपल्या अंगामध्ये. दिल्लीच्या तख्ताला जेव्हा निरोप कळला ना, त्यांचा सरदार धावत पळत गेला, मोठ्या आनंदानं नाचू लागला आणि अकबरासमोर तिथे जाऊन सांगितलं, ओ शाहजहान सुनो, शेर शिवाजी ढेर हो गया, मर गया साला. सोन्याच्या सिंहासनावर बसणारा अरे तो औरंगजेब सुद्धा त्या तख्तावर खाली उतरला, डोक्यातला मुकुट काढला, वरती ठेवला आणि अल्लाला प्रार्थना केली, हे अल्लाह, तेरे दरबार में एक ऐसा गवाह है, तुम्हारे जगह पे उसको जगा दो, वो मेरा वैरी हो, अगले जन्म में अगर देना तो शिवाजी जैसा वैरी देना. अरे वैरीला सुद्धा त्यांनी मारला. त्रास दिल्यानंतर सुद्धा पुन्हा शिवाजी महा आमच्या तुकोबाराय जेव्हा रामेश्वर भट्टाकडे जातात ना, तेव्हा रामेश्वर भट्ट सगळ्या जगाला सांगतात, ऐका माझ्या तुकोबारायचं महिमा, ऐका माझ्या तुकोबारायचं महिमा, तुकाराम तुकाराम नाम घेता या. अरे निंद्या तुच्छ स्तुत्य जीवन नाहीये. गायक मंडळी सावध राहा. कोणतं जीवन आहे? चार जीवनामधलं धन्य जीवन ज्यांचं आहे ना.
धन्य तुकोबा समर्थ, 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 धन्य तुकोबा. केला पुरुषार्थ केला पुरुषार्थ केला पुरुषार्थ, केला पुरुषार्थ.